वाशी इथं वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय कार्यान्वित होण्यासाठी छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती शैलेश पी. ब्रम्हे यांनी वाशी न्यायालयाच्या इमारतीची पाहणी करून दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर लवकरच कार्यान्वित करण्याच्या सूचना दिल्या. या प्रसंगी छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं. वाशी येथे न्यायालयाची अद्ययावत इमारत असून या इमारतीमध्ये दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तराचे एकच न्यायालय कार्यरत आहेत. जून 2025 पासून सह दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर हे कमी झालेले आहेत. त्यामुळे याच इमारतीमध्ये दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर सुरू झाल्यास ग्रामीण भागातील पक्षकारांचा वेळ आणि पैसा वाचणार असून न्यायालयीन प्रक्रिया गतिमान होण्यास मदत होईल, तसेच पक्षकारकांचा मानसिक आणि आर्थिक त्रास देखील कमी होईल असं विचार व्यक्त करून वरिष्ठ स्तर कार्यान्वित होण्यासाठी संबंधितांना सूचना दिल्यात. यावेळी धाराशिवचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्रीमती अभिश्री देव, जिल्हा न्यायाधीश ढुबे, वाशी न्यायालयाच्या न्यायाधीश MV Patil, Vashi विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट VV Jagtap यांच्यासह वाशी धूम धाराशिव न्यायालयातील विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी, नगरपंचायतीचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी आणि नागरिक यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट VV Jagtap यांनी केलं. सूत्रसंचालन ॲडव्होकेट PR Jogdand यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन हे ॲडव्होकेट SN Kawale यांनी केलंय. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.